त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि कुठे ना कुठे ही घाणेरड्या राजकारणी लोकांना घरामध्ये बसवायचं आहे. धनंजय मुंडे मुद्दा नाहीये. मध्ये ऐका, जे माझ्या हा बीडमध्ये जे आपला ढाकणे, काय नाव होतं त्यांच्या, डाका, यश डाका, यश डाका एक पत्रकारचा मुलगा होता. त्याच्या दिन दहाडे सडकवरती मर्डर, ऐसे पूरी तरीके से मर्डर करण्यात आलेला आहे. एक महिना झालेला आहे. ज्या दिवशी त्यांच्या संतावनासाठी मी देणे गेली त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता, 18वा दिवस होता त्यांचा. तो पत्रकारांना मी हात जोडून कळकळीची विनंती करते, धनंजय मुंडे महाराष्ट्राचा मुद्दा नाहीच आहे. जे चिमुकली आहे ना, ज्याच्यावरती अन्याय झालेला आहे ते मुद्दा आहे महाराष्ट्राचा. ते यश ढाका जे आहे ना ते मुद्दा आहे, त्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि कुठे ना कुठे ही घाणेरड्या राजकारणी लोकांना घरामध्ये बसवायचं आहे. धनंजय मुंडे मुद्दा नाहीये, तो घरामध्ये बसलेला होता. आणि स्वराज्य शक्ती सेना पक्ष जे आपला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला नवीन लोकांना संधी देऊन अशी चिमुकलीला न्याय दिलवायचा आहे, यश ढाकाला न्याय दिलवायचा आहे. आज यश ढाकाचा मुद्दा कुठेही दिसत नाही. कशाला दिसत नाही? क्योंकि ते एक पत्रकारचा मुलगा आहे. कोणी मंत्री संत्री त्याच्यामध्ये तो उसके किसी मंत्री के कपड़े नहीं निकल रहे उसमें, इसके लिए नहीं. तो आप लोग पत्रकार हैं तो सही न्यूज लगाइए, सही बात बताइए. जो व्यक्ति जो बात करने आया, आज मैं बच्ची के लिए आई हूँ, तुम्ही त्याच्याबद्दल विचारा, आणखीन काही नाही.